लोकसभा निवडणुकीसाठी उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीनं ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपानं विद्यमान खासदार पूनम महाजन यांना तिकीट नाकारलंय. पूनम महाजन दोन वेळा खासदार म्हणून इथून निवडून आल्या होत्या. 2014 साली काँग्रेसच्या माजी खासदार प्रिया दत्त यांना नमवून पूनम महाजन इथून जिंकून आल्या होत्या. उज्ज्वल निकम यांनी राज्य सरकारच्या महत्त्वाचे खटले चालवले आहेत. यामध्ये 26/11चा मुंबई दहशतवादी हल्ल्यातला आरोपी दहशतवादी कसाबला शिक्षा देण्यास उज्ज्वल निकम यांची महत्त्वाची भूमिका आहे. त्यांनी कसाब विरोधात युक्तिवाद केला होता. या मतदारसंघातून महाआघाडीकडून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर केल्याबद्दल विधीज्ञ उज्ज्वल निकम यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांमुळे जगभरात देशाची प्रतिमा उंचावली असून जगात भारताचं नाव आदरानं घेतलं जातं, असं ते म्हणाले. उमेदवारी दिल्यामुळे आपल्यावरील जबाबदारी वाढली आहे. आपण प्रामाणिकपणे काम करू, राजकारणातून समाजकारणासाठी काम करू, तसंच नवीन कायद्यांमध्ये देशाच्या सुरक्षेच्या तसंच सामान्य माणसांच्या दृष्टीनं काय सुधारणा करता येतील यावर भर देणार असल्याचं आश्वासन निकम यांनी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत आज दिलं.